आणि खास करून मुंबईतले जे रखडलेले प्रकल्प, मुंबईतला माणूस, मुंबईकर जो आहे बाहेर फेकला गेला आहे, त्याला पुन्हा मुंबईत आणण्यासाठी मुंबईतले प्रकल्प देखील पुढे नेतोय. आणि mumbai, ठाणे, पुणे एवढंच नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये ही पॉलिसी जी आहे आम्ही राबवतोय. आशियातलं सगळ्यात मोठं क्लस्टर आपण मंजूर केलेलं आज ठाण्यामध्ये त्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि त्यामुळे या सगळ्याच माध्यमातून परवडणारं घर, हक्काचं घर, वेळेमध्ये घर देण्याचा योजना आणि नियोजन आम्ही म्हाडाने केलेलं आहे. आणि त्यामुळे मी मगाशीच म्हाडाच्या टीमला सांगितलं आहे की आपल्यावर जो विश्वास लोकांनी दाखवलेला आहे तो विश्वास कायम टिकवण्यासाठी आपल्याला घराच्या क्वालिटीकडे, घराच्या घर देण्याच्या वेळेमध्ये आणि त्याचबरोबर घर देण्याची जी प्रक्रिया आहे, ट्रान्सपरन्सी जी आहे, जो पारदर्शकता आहे, याच्यामध्ये अर्ज केल्यापासून तर घराचं अलॉटमेंट होईपर्यंत संपूर्ण प्रक्रिया जी आहे ऑनलाईन आहे आणि त्यामुळे कोणीही ह्याच्यामध्ये फसवाफसवी करू शकत नाही. आणि ग्राहकांनी देखील असं कोणी सांगत असेल की मी तुम्हाला घर मिळवून देतो, मला पैसे द्या, अशा भूलथापांना बळी पडता कामा नये. पूर्णपणे ट्रान्सपरन्सी याच्यामध्ये आहे आणि त्यामुळे पारदर्शकता आणि सुटसुटीतपणा, सुलभपणे लोकांना घरं मिळतात, त्यांचा मी मनापासून
सर, सिडकोच्या प्रश्नावर,
तर
अभिनंदन करतो.
सिडकोमध्ये जी घरं रिस्पॉन्स कमी आलेला, रिस्पॉन्स कमी आहे.
सिडकोची देखील जी घरं आहेत त्याच्या देखील किमतींचा प्रश्न आहे. अनेकांना ते किमती परवडत नाही आहेत, त्यामुळे रिस्पॉन्स
परवडणारी घरं नसल्या कारण
त्या बाबतीत देखील ते जे काही योजना आहेत, जे प्रकल्प आहेत, त्यांना ते मी तपासून घेईन.
कमी दिसतोय.
आणि शेवटी हक्काचं घर देताना ते परवडलं पाहिजे लोकांना, याचा देखील विचार सरकार नक्की करेल.
तर सिडकोचे अध्यक्ष कोण होईल नवीन? नाही, संजय शिरसाटांनंतर अजून कोण झाले नाही.
नाही, काम तर सुरू आहे ना आपलं, सिडकोचं काम सुरू आहे.
तर झोपडपट्टी मुक्त यंदा शहर बसणार येणाऱ्या काळात.
झोपडपट्टी मुक्त शहरं जी आहेत ही झाली पाहिजे, यासाठीच आपण या सर्व एजन्सी ज्या आमच्या आहेत यांना आम्ही एकत्र घेऊन त्यांना जे टप्प्याटप्प्याने त्यांना काही प्रकल्प दिले तर ते शेवटी त्या स्ट्रॉंग एजन्सी आहेत, कॅपेबल आहेत आणि त्यामुळे लोकांची गैरसोय होणार नाही, लोकांना वेळेत घरं मिळतील.
Zee 24 Taas.